वळूयात Nashik कडे. Nashik च्या गंगापूर धरणामधून रविवारी विसर्ग सोडण्यात येतोय. दुपारी तीन वाजल्यानंतर एक हजार घनफूट विसर्ग सोडला जाणार आहे. गोदाकाठावरील नागरिकांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दुपारी तीन वाजल्यानंतर एक हजार घनफूट इतका विसर्ग सोडला जाणार आहे. Nashik च्या गंगापूर धरणामधून रविवारी हा विसर्ग सोडण्यात येतो, त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Nashik मध्ये दोन दिवसांपासून सतत पाऊस कोसळतो आहे आणि त्यामुळे आता गंगापूर धरण, गोदा नदी भरून गेलेली आहे, मंदिरं पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
आज Nashik च्या गंगापूर धरणातून पाचशे क्युसेस इतका पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे. आपण एकूणच बघू शकतो की पहिल्यांदा हा विसर्ग या पावसाळ्यामध्ये होतोय. खरं तर मागच्या दोन तीन दिवसांपासून गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस पडतोय आणि त्यामुळे गंगापूर धरण ऐंशी टक्के भरलेलं आहे आणि गंगापूर धरण ऐंशी टक्के भरल्यानंतर गोदावरी नदीमध्ये आज या गंगापूर धरणातून पाचशे क्युसेस इतका जो जो एकूणच पाण्याचा विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात येत आहे. त्याच पद्धतीने Nashik जिल्ह्यातील इतरही काही धरणांतून पाण्याचा जो विसर्ग आहे तो कालपासून करण्यात आलेला आहे. दारणा, पालखेड आणि त्याच पद्धतीने गंगापूर या तिन्ही धरणांतून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग एकूणच करण्यात आलेला आहे. हे सगळं जे पाणी आहे तो नांदूर मध्यमेश्वर धरणात जातो आणि नांदूर मध्यमेश्वर धरणातून गोदा पात्रामध्ये छत्तीस हजार क्युसेस इतका मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. आज आणि उद्या हे दोन दिवस पाऊस हे कायम राहील अशा पद्धतीचा जो अंदाज आहे तो कुठेतरी प्रशासनाने वर्तवलेला आहे. आणि गोदावरी, दारणा आणि कादवा या तिन्ही नद्यांची पाणी पातळी जी आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे तिन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना ज्या इथे अलर्ट राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.